यूपीएससी म्हणजे देशातील सर्वात अवघड समजली जाणारी परीक्षा ही परीक्षा पास होऊन आय एस आय पी एस अधिकारी बनायचं आणि देशसेवा करायची अशी कित्येक तरुणांची इच्छा असते त्यात काहींना यश मिळतं तर अनेकांच्या पदरी अपयश येतं सर्व सुविधा असताना कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं असतं पण संपूर्ण परिस्थितीच बिकट अभ्यासासाठी जागाही नाही अशा विपरीत परिस्थितीत युपीएससी सारख्या परीक्षेत यश मिळवणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये बरं का आणि हेच यश मिळवलंय कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोरणा ज्याचं नाव आहे बिरदेव सिद्धप्पा ढोणे वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी आपल्या तिसऱ्या प्रयत्नात त्याने देशभरात पाचशे एक्कावनवी रँक मिळवत इतिहास घडवलाय त्यानं कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील पहिला आय पी एस होण्याचा बहुमान मिळवलाय ही बातमी सांगण्यासाठी बिरदेवला बावीस एप्रिलला दुपारी जेव्हा निशांत देशमुख नावाच्या मित्राचा फोन हो ना आला तेव्हा बिरदेव बेळगावातील भवानी नगरच्या रानमाळावरती मामाची मेंढरा चालत होता त्या ठिकाणी धनगरी फेटा बांधून सत्कार करताना सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत पाहिले असतील पण या पालावरच्या सर्वश्रेष्ठ सत्काराची आणि यशाची संबंध महाराष्ट्रात सध्या जोरदार चर्चा रंगली बिरुदेव आय पी एस झालाय खरा पण त्याच्या जिद्द आणि धकधक त्या संघर्षाची नक्की स्टोरी काय आहे त्याच्या व्हायरल होणाऱ्या फोटो आणि व्हिडिओ मागचं सत्य काय आहे पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी बीरदेव ढोणे हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एमगे गावचा रहिवासी वडील सिद्धप्पा आणि आई बाळाबाई दोघेही मेंढपाळ मेंढरांमागे दिवसभर या ठिकाणाहून त्या ठिकाणी वणवण भटकायचं प्रसंगी मोलमजुरी करायची आणि कुटुंबाचा गाडा हकायचा असं हे घरात अठरा विश्व दारिद्र्य असलेलं कुटुंब मात्र बालपणापासूनच अभ्यासाची आवड असल्यामुळे बिरदेवनं प्रत्येक परिस्थितीला तोंड दिलं वडील सिद्धप्पा यांचं बारावी पर्यंतच शिक्षण झालं खरं त्यांनी आर्मी भरतीसाठी प्रयत्न देखील केलेले पण पर शेवटी परिस्थिती पुढे त्यांना झुकावं लागली पण आपल्या वासुदेव आणि बिरदेव या दोन मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी आपला जीवघेणा संघर्ष चालू ठेवला बिरदेवचं प्राथमिक शिक्षण एमगे गावातील विद्या मंदिर शाळेत झालं त्याच गावातील जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये त्यानं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेलं दोन खोलींचं घर असल्यामुळे त्याने गावातील मराठी शाळेच्या वरांड्यात अभ्यास केला शेळ्या मेंढ्यांच्या माग फिरून पुस्तकं वाचली आणि दहावीमध्ये शहाण्णव टक्के गुण घेऊन बिरदेव मुरगुड केंद्रात पहिला आला सामान्य कुटुंबातील मुलांना मिळवलेल्या यशाचं सर्वदूर कौतुक झालं सत्कार सोहळे देखील झाले पण त्यावेळी त्याला आर्थिक मदतीची अपेक्षा असताना ती मात्र काही मिळाली नाही पुढे मुरगुडच्या शिवराज कॉलेजमध्ये त्याने विज्ञान शाखेतून अकरावी बारावीचं शिक्षण सायकलनं प्रवास करून पूर्ण केलं त्यावेळी मात्र त्याला एका ट्रस्टनं दत्तक घेतलेले होते कपड्यांसहित सर्व शैक्षणिक साहित्य त्यांनी पुरवलेलं होतं त्याचा परिणाम म्हणून बीरदेव मध्ये एकोणनव्वद टक्के गुण घेऊन मुरगुड केंद्रात प्रथम आला बोर्डाच्या दोन्ही परीक्षांमध्ये त्याला गणित या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळाले हे आणखी विशेष आहे त्यामुळे त्याला पुण्याच्या सीओपी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मध्ये प्रवेश मिळाला त्या ठिकाणी स्थापत्य विभागात देव त्यानं पदवीचं शिक्षण घेतलं या काळात कमवा आणि शिका या योजनेत काम करून त्याने आपला शैक्षणिक खर्च देखील भागवला पदवीच्या तिसऱ्या वर्षात शिकत असताना सीईओपी कॉलेज कॉलेजमधील सतरा विद्यार्थी युपीएससी पास झालेले होते आपण देखील का अधिकारी होऊ शकत नाही असा विचार त्यावेळी त्याने केला आणि खऱ्या अर्थाने बिरदेवला इथूनच अधिकारी बनण्याची प्रेरणा मिळाली पण त्याच्यासमोर सर्वात मोठी अडचण होती ती मात्र इंग्रजी भाषेची मात्र अधिकारी बनण्याची त्याची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की त्याने त्याच्या कमकुवत इंग्रजी भाषेवरती मात मिळवली पण लगेच त्याच्या समोर दुसरं संकट आवासून उभं होतं ते म्हणजे युपीएससीच्या संदर्भात काही महत्वाचे क्लास आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी त्याला दिल्लीला जायचं होतं पण त्या ठिकाणी महिन्याकाठी किमान खर्च दहा ते बारा हजार रुपयांचा होता बिरुबाळा तो खर्च आपल्याला परवडणार नाही त्यामुळे तो आता कुठेतरी नोकरी कर असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी त्याला दिला अशातच त्याचा मोठा भाऊ वासुदेव हा भारतीय सैन्यामध्ये नोकरीला लागला होता त्याने बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला पण पुढे लगेच लॉकडाऊन पडलं कोरोनाच्या महामारीमुळे संपूर्ण जग थांबलं पण थांबायचं नाही गड्यात थांबायचं नाही म्हणत बिरदेवनं ना आपला अभ्यास हा चालूच ठेवला अभ्यासासोबत पोस्ट ऑफिस मध्ये डाक सेवक म्हणून अकरा महिने जॉब केला पुढे एप्रिल दोन हजार एकवीस ला तो दिल्लीसाठी रवाना झाला नेक्स्ट आय एस या संस्थेचं मार्गदर्शन घेतलं दोन वर्ष त्या ठिकाणी कोचिंग आणि अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणचा खर्च परवडत नसल्यानं त्याला दिल्ली सोडावी लागली आणि तो पुन्हा पुण्यात येऊन सदाशिव पेठेत अभ्यास करू लागला पहिल्या दोन्ही प्रयत्नात त्याला युपीएससी मध्ये अपयश मिळालेलं होतं मात्र अखेर तिसऱ्या प्रयत्नात त्याने आपल्या आणलंय आणि भंडारा उधळलाय बिरदेव सिद्धप्पा ढोणे आयपीएस झालाय त्याच्या संपूर्ण प्रवासात कायम सोबत राहणाऱ्या त्याचा मित्र निशांत देशमुखने बावीस एप्रिलच्या दुपारी त्याला कॉल करून ही बातमी सांगितली आणि बिरदेवच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले त्याच्या सत्कारासाठी स्वागतासाठी एमगे गावात अक्षरशः धांदल उडालेली होती पण गावातील बिरदेवच्या घराला मात्र कुलूप होत बिरदेव आणि त्याचं कुटुंब कुठं गेलं होतं तर कोल्हापूर कर्नाटक सीमेवरती बेळगाव येथील भवानी नगरच्या परिसरात युपीएससीच्या रँक मध्ये झळकला तेव्हा बिरदेव अक्षरशः माल राणावरती शेळ्या मेंढर चालत होता वडील आजारी असल्यामुळे काही दिवसांपूर्वी बिरदेव आपल्या कुटुंबाला घेऊन आपल्या मामांकडे आला होता आपला पोरगा मोठा अधिकारी झालाय ही बातमी समजताच वडील सिद्धप्पा आणि आई बाळाबाई आणि नातेवाईकांना आकाश ठेंगणं झालं माळ राणावरील त्याच पालावर बिरदेवच्या मामा आणि कुटुंबाने त्याचा धनगरी फेटा बांधून अंगावरती घोंगडी टाकून सत्कार केलाय भंडारा उधळून जल्लोष केलाय त्यावेळी बिरदेवनं आपल्या मेंढ्यांना देखील प्रेमानं जवळ घेतलं होतं या सत्काराचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत संपूर्ण राज्यभरातून बिरदेव वरती कौतुकाचा वर्षाव होतोय दरम्यान आपला मोठा भाऊ वासुदेवचा आपल्या यशात मोठा वाटा असल्यामुळे तो सुट्टी घेऊन आल्यावरच आपण आई वडिलांसह एमगे गावी परतणार असल्याचं त्यांना सांगितलंय गावकऱ्यांनी त्याची मिरवणूक काढून मोठं जंगीत स्वागत करण्याचं नियोजन सुद्धा केलंय आपल्या आई वडिलांच्या कष्टामुळेच हे यश मिळालं त्यांच्या कष्टाशी आयुष्यभर प्रामाणिक राहून आता देशसेवा करील आपला पिढीजात व्यवसाय प्रामाणिकपणे पार पाडला मेंढ्यांची प्रामाणिक सेवा केली त्यांचाही आशीर्वाद मिळाल्याचं बीरदेव या ठिकाणी म्हणाले त्याने कठीण काळात साथ देणाऱ्या मित्रांचे देखील आभार मानले तुम्ही गरिबीत जन्मला हा तुमचा दोष नाहीये पण तुम्ही गरिबीतच मेलात हा तर तुमचा दोष आहे बाबासाहेबांचं हे वाक्य आपल्याला या प्रवासात प्रेरणा देणारं ठरल्याचं बिरदेव म्हणाले मामा आणि कुटुंबातील इतर काही सदस्यांना बिरदेव किती मोठा अधिकारी झाला हे माहिती नव्हतं हो अशातच बेळगावच्या एसपींनी बिरदेवला कॉल करून भेटण्यासाठी बोलवलं त्या ठिकाणी एसपींनी बिरदेवचा सत्कार केला आपण नक्की काय झालं हे दाखवण्यासाठी बिरदेवने आपल्या मामाला सोबत नेलेलं होतं तो मान सन्मान पाहून बिरदेवचे मामा देखील भाऊक झाले होते परीक्षेच्या दिवशी वडिलांची तब्येत बिघडलेली होती त्यांच्यावरती छोटी शस्त्रक्रिया झालेली होती मात्र अशा अवस्थेत देखील बिरूने परीक्षा दिलेली होती आणि निकालात तो यशस्वी झालाय आपल्या मोरानं लय कष्ट केलेत आज त्याच चीज झालंय अशी भावना त्याच्या वडिलांनी बोलून दाखवली मेंढपाळ कुटुंबाचं अर्थकारण भटक्या जीवनशैलीवरती अवलंबून असतं पण आता आयुष्यभर भटकंतीचं जगणं जगणाऱ्या बिरुदेवाने स्थिरतेचा मंत्र द्यावा त्याच्याकडे पाहून मेंढरांमागे फिरणाऱ्या पोरांची अधिकाऱ्यांची फळी निर्माण व्हावी एवढीच अपेक्षा नावातच बिरोबा असणाऱ्या बीरदेव सिद्धप्पा ढोणे या तरुणाची झिरो टू हिरो अशी ही प्रेरणादायी कहाणी तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा धन्यवाद